संतप्त शेतकऱ्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्याची गाडीच फोडली. ओला दुष्काळ झाल्यानंतर राज्य सरकारने एकतीस हजार कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले आणि प्रत्येक शेतकऱ्याला दिवाळीपूर्वी अठरा हजार पाचशे रुपये असे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे आश्वासन देखील दिले. पण दिवाळी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर चार हजार, पाच हजार, सहा हजार आणि सात हजार असे अनुदान जमा होऊ लागले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. तर दुसरीकडे बच्चू कडू यांच्या नेतृत्वात नागपूरमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी मोठा मोर्चा काढण्यात आलेला आहे. परभणी येथील चिडलेल्या एका शेतकऱ्याने थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीवर दगडफेक केली आणि त्यांची गाडी फोडली. शेतकऱ्यांना फसवे आश्वासन दिले. शेतकऱ्यांना कर्जमाफी करत नसल्यामुळे चिडलेल्या शेतकऱ्याने गाडी फोडली असल्याचे सांगितले. तो एवढ्यावरच थांबला नाही तर माझा जीव जरी या सरकारने घेतला तरी मी द्यायला तयार असल्याचेही म्हणाले.
कशामुळं गाडी?
महाराष्ट्राचे पत्रकार आहेत.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे असं महाराष्ट्रातले शेतकरी म्हणत नाही.
विषय जखमी जखमी औषध उपचार म्हणून आरोप
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू.
गोविंद
फडणवीस साहेब, तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि तुम्ही केला नसल्यामुळे बच्चू भाऊन महाएल्गार पुकारलाय, म्हणून मी मंत्र्याची गाडी म्हणून फोडली, माझा हात फ्रॅक्चर केलाय का?
यांनी
हे
गाडी सात parbhani
सोळा हजार पाचशे तुम्ही देतो म्हणला आणि आता तीन हजार चार हजार हेक्टरी पडाले. मला राग अनावर झाला.
साहेब
मी शेतकऱ्याच्या बाजूने लढणार आहे, शेतमजुराच्या. म्हणजे तुम्ही पाय तोडा, मला आता गोळी घाला, घेत नाही मी.
या यांनी गाडीवर दगडफेक
अहो, उपराष्ट्रपतीचं मतदान झालं, आता साडेपाचशे भाजपच्या बाजूने झाले, तीनशे खासदारांना ह्या देशातल्या काँग्रेसच्या बाजूने मतदान केले. काँग्रेस आता देशात परत येणार, काँग्रेसची लाट, हे लक्षात ठेवा तुम्ही.
दगडफेक केल्याने औषध
मी काँग्रेसचा माणूस नाही, पण शेतकऱ्याच्या बाजूने बोललो.
त्यांना तेथे जखमी तेथे जमलेले
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिल्यांदा शेतकऱ्याची कर्जमाफी करणारा महाराष्ट्रातला एकमेव मुख्यमंत्री कोण असाल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे.
जमले अज्ञात लोक अज्ञात लोक लोकांनी मारहाण केली मारहाण केली मारहाण केली
मला तुम्ही गोळ्या घाला भेट नाही मी. तुम्हाला सांगतो, अठरा हजार पाचशे देतो म्हणून तुम्ही घोषणा केली, तीन हजार चार हजार दिला.
त्यांचे मारहाण
फडणवीस साहेबाचं हे सगळं चुकीचं वागणं, कर्जमाफी दिली नाही, अठरा हजार पाचशे म्हणून दिले नाही, सतत आश्वासन देणं. मोदी साहेब म्हणले शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, केलं नाही, केलं नाही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट.
तुम्हाला कुठे कुठे मार लागला? डाव्या डाव्या हाताला, डाव्या हाताला
अमित शाह म्हणले होते शेतकऱ्याच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये टाकतो, विदेशातून काळं धन आणतो, आणलं का हो?
सांगत आहे.
मला गोळ्या घाला, येत नाही मी. फोडी मी फोडी गाडी, कोणाची फोडी मला माहित नाही.
काढायचं.
सांगत आहे.
मी भेणारा कार्यकर्ता नाही.
औषध औषध
मॅडम.
मी काँग्रेसचा कार्यकर्ता नाही, मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा कार्यकर्ता नाही आणि मी बच्चू भाऊचा कार्यकर्ता नाही, मी शेतकरी आहे.
सर, ते कोर्टातून घ्या, बाकीचे दोष आरोप.
म्हणून माझा जनाक्रोश झालाय. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. मी भाजपला मतदान केलंय, मी भाजपचा आहे, मी काँग्रेसचा आहे. आम्ही काय चूक केली हो? मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आहे, आम्ही काय चूक केली हो? आम्ही तुम्हाला सतत मतदान केले. आम्हाला अठरा हजार पाचशे दिवाळीला तुम्ही देणार होता भेट. बघा काय हाताची हालत केली, माझा हात मोडून टाकला काट्या घालून घालून.
हो, एक मिनिट, माझं का म्हणून टाकायचं माझं?
मला गोळ्या घाला, मी पोलीसला भेट नाही.
खोटं म्हणून आम्ही चूक केली का?
पोलीस माझे भाऊ आहेत, पोलीस माझे भाऊ आहेत.
नाही नाही नाही.
त्याची काय चूक आहे त्या देव माणसाची?